Meet Waves for Tomorrow's Leader तालुक्यातील कुंदे गावात हा उपक्रम रोटरी क्लब ऑफ मुंबई कांदिवलीच्या वतीने राबवण्यात आला असून सुंदर गाव कुंदे यांच्या सौजन्याने आणि सेमेटो या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद शाळा कुंदे येथे संपन्न झाला असून देशांतर्गत सुरू असलेला सुंदर गाव उपक्रम राबवले जात आहे, ज्याचं नेतृत्व माननीय श्री योगेशजी साहू सर व त्यांची सुकन्या भाव्या यांनी केलं असून Meet Waves for Tomorrow's Leader उपक्रमाअंतर्गत शिक्षक व विद्यार्थ्यांना जिओ गॉगल्सचा वापर या संदर्भात प्रशिक्षण देण्यात अमित सर उपस्थित होते. हा व्हर्च्युअल रियालिटी एक्सपिरियन्स घेण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ वैशाली पाटील, सदस्य रेवंता आगिवले, मनीषा धनगर, वैशाली शेलार, कुंदे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद पाटील तसेच जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक रमेश पाटील, पदवीधर शिक्षिका सौ माधुरी मोहकर व मनीष भोईर तसेच शशी कांबळे, पंढरीनाथ चौधरी, प्राजक्ता चौधरी, कविता गायकवाड व विश्वनाथ जाधव शिक्षक उपस्थित होते. या उपक्रमाअंतर्गत शाळा स्थान समितीचे सदस्य, जिल्हा परिषदेचे शिक्षक यांना अमित सर यांनी प्रशिक्षण देऊन जिओ गॉगलचा वापर करून तीनशे साठ डिग्री व्हिडिओच्या माध्यमातून व्हर्च्युअल रियालिटी एक्सपिरियन्स विद्यार्थ्यांना कशा प्रकारे देता येईल याचं प्रशिक्षण दिलं. जिल्हा परिषद शाळा कुंदे येथील इयत्ता सहावी ते आठवीच्या तीन विद्या तीस विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जिओ गॉगल्सचा वापर करून सूर्यमाला व शहराच्या आतील भागांची माहिती देण्यात आली. हा अनुभव घेताना सर्व विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले होते. योगेश साहू सर व अमित सर यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक, माननीय सरपंच यांच्याकडून उपक्रमाबाबत फीडबॅक घेतला व सर्वांनी यशस्वीपणे प्रशिक्षण घेतल्यानंतर प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.